सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ज्येष्ठ शिल्पकार भगवान रामपुरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अनुभव नसलेल्या नव्या तरुणाला हे काम दिलेच कसे, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
आता या पुतळ्याच्या संदर्भात सांगायचं झालं की चोवीस वर्षाचा मुलगा आहे. आता बघा, चोवीस वर्षाचा मुलगा, त्याला अनुभव किती असेल? आणि हे मोठ्या पुतळ्यांची ट्रेंड तर आत्ता आली आहे, पाच सहा वर्ष झालेलं आहे, तर त्याचा अभ्यास किती आहे? त्याचा अभ्यास असला पाहिजे ना, अनुभव असलं पाहिजे, अभ्यास असलं पाहिजे. काम मिळा, आता काम कसं मिळा ते देव तो आणि ते देणारे तेच जाणतील, मी त्यात पडत नाही. त्या सिस्टीममध्ये कसं काम मिळते, कसं काम मिळवायचं ह्याच्यामध्ये पडत नाही. त्याची मुलाखत वाचली मी, तो म्हणतो की इतक्या कमी वेळात मला करायला सांगितलं होतं, कारण उद्घाटनचं तारीख ठरलेली होती, तेवढ्यासाठी त्याने शिल्प उभा केलं नाही. ते थ्री डी प्रिंट काढून रातोरात त्याचं थ्री डीमध्ये, अहो जर थ्री डीने जर शिल्पकार होणार असाल तर मग शिल्पकाराची गरजच नाही ना, कॉलेजमध्ये जाऊन शिकायची गरजच नाही आहे. थ्री डी मशीन विकत आणलं जाते आणि त्याच्यानं तुम्ही पाहिजे तो प्रिंट तुम्ही इनलार्ज करू शकता. इनलार्ज म्हणजे शिल्पकार नाही आहे, तुम्ही मूळ प्रत तुम्हाला करावी लागते आणि त्याचं इनलार्ज, आणि इनलार्ज केलं समजा शंभर, आता मी एकशे आठ फूट केलं, स्केल मॉडेल होता माझं साडेतीन फूट, समजा एक एम एमचाही जरा फरक असेल, इनलार्ज केल्यानंतर तेवढं ते लांब जाते. समजा या डोळ्यामध्ये, दोन डोळ्यामध्ये अंतरमध्ये समजा चुकून माझा एखादा एम एम, आता साडेतीन फुटात एका एम एम चूक झाली असेल, लक्षात येईल का कोणाच्या? नाही येणार ना, सिमेट्री जी असते. आणि तेवढ्या मोठ्या प्रमाणात इनलार्ज झालं तर तो एक एम एमचा शंभर एम एम फरक पडतो.
भव्य दिव्य शिल्प उभा करताना कोट्यावधी रुपयांचा खर्च येत असतो. त्यासाठी पुतळे किमान पाचशे वर्ष टिकतील अशी खबरदारी घ्यावी लागते.
सर्वप्रथम जेव्हा पुतळा पंधरा फुटाच्या वर जातो तेव्हा ते फक्त शिल्पकारा एकट्याचं न राहता ते टेक्निकल जॉब होतं, म्हणजे इंजिनिअरिंग पण तेवढंच महत्त्वाचं, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ठरलं जाते. इंजिनिअरिंग जॉब म्हणजे जितकी उंची असते त्या प्रमाणात ते उंची खाली पाया देखील तेवढंच, जसं वृक्ष जेवढं मोठं असेल तेवढं त्याच्या मुळा खाली जातात, तेवढं पाया भक्कम असणं फार गरजेचं असतं. ते पाया करत असताना जमीन कशी आहे हे सर्वे केलं जाते, म्हणजे मुरुम आहे, माती आहे, पाणी आहे की खडक आहे आणि जर काळं खडक असेल तर ते उत्तम समजलं जाते. तर असं जमीन पाहूनच निवड करूनच मोठ्या पुतळ्यासाठी ती जागा निवडली जाते. शिवाय हवेचा म्हणजे भूकंप जर झाला चुकून तर ते जमीन किती कंप पावते ह्याचा विचार करून ते कन्स्ट्रक्शन केलं जातं. म्हणजे भूकंप झालं तरी पडता कामा नये, म्हणजे जवळजवळ पाचशे वर्ष गॅरंटी असले असल्याशिवाय एवढे मो मोठे पुतळे म्हणजे इतकं तुम्ही खर्च करता कोट्यावधी, तर तेवढं मजबूती देखील तेवढंच महत्त्वाचं आहे ना.
सिंधुदुर्ग येथील ही घटना प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या जिव्हारी लागली आहे. या घटनेला जबाबदार केवळ शिल्पकारच नाहीत तर सदोष टेंडर प्रक्रियेकडे देखील ते बोट दाखवत आहेत.
अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे. पुतळा कोण शिल्पकार केला हे महत्त्वाचं नाही, अनेक लोकांच्या भावना त्यात दुखावल्या गेल्या आणि त्याला कोण जबाबदार आहे हे फक्त शिल्पकारच नाही, अनेक जण जबाबदार आहेत. कारण ज्यांनी कोणी त्याला ऑर्डर दिली किंवा ज्या पद्धतीने टेंडर दिलं काढलं जातं आणि टेंडरमध्ये नियमच असा आहे की जो सर्वात कमी कोटेशन देईल, रक्कम कमी असेल त्यालाच दिलं जाते. त्याच्यामुळे जे अनुभवी कलावंत आहेत किंवा ज्यांच्याकडे जे खूप मो योग्य रेट लावतात तर त्यांना ते काम मिळत नाही आणि नको त्या माणसाला काम मिळालं जातं. आणि आणखीन सिस्टीमचे काही सोर्सेस आहेत, म्हणजे ज्याला आपण वशिलेबाजी म्हणतो, अशा टाईपने मर्जीतल्या माणसांना काम दिलं जाते. ते सगळं सिस्टीम आहे, ते कसं काय ते मी इथे सांगत बसत नाही. स्वानुभव फार मोठा आहे, म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून मी टेंडर पद्धतीने काम करणं जवळजवळ वीस वर्ष झालं बंद केलेलं आहे. दोन हजार माझं शेवटचं काम दोन हजार तीनला झाशीचा राणी सोलापूरच्या महानगरपालिकेमध्ये सोलापूरमध्ये बसलेलं आहे. त्या कामाने मला जो अनुभव आला त्याच्यानंतर मी या टेंडर सिस्टीममध्ये काम करणं बंद केलं.
कुठेतरी निकृष्ट दर्जाचं काम झालं असं वाटतं का आपल्याला?
हो, हंड्रेड पर्सेंट झालं. कारण निविदा सिस्टीममध्ये कामं जर तुम्ही कलावंतांना दिलात तर जे स्वस्त असते तर स्वस्तामध्ये तुम्हाला चांगलं काम, दर्जेदार काम आणि उत्कृष्ट कामची कशी अपेक्षा करता तुम्ही? आणि यात चांगले कलावंत बाजूला होतात, जसं मी किंवा आणखीन काही चांगले कलावंत आहेत आपल्या Maharashtra त, भारतात, ते लोक या स्पर्धेत भाग घेत नाही. माझ्याकडे स्वतः क्लायंट आला आणि माझ्या मर्जीप्रमाणे करायला, म्हणजे वेळ देखील फार महत्त्वाची आहे इथे. वेळ देखील म्हणजे ही सिस्टीम जबाबदार, फक्त कलावंत एकटाच जबाबदार नाही. कलावंताला काय वाटते की काम मिळाले, आपलं आपलं नाव होईल म्हणून तो उत्साहाने काम करतो.
या घटनेनंतर MaxMaharashtra काही प्रश्न उपस्थित करत आहे.
शिवरायांच्या पुतळ्याचे जबाबदारीचे काम एका नवख्या शिल्पकाराला का दिले? या टेंडर प्रक्रियेत दोष राहिलेत का? Maharashtra तील अनुभवी शिल्पकार या प्रक्रियेतून लांब कसे राहिले? उद्घाटनाच्या घाईमुळं या शिल्पकाराला कमी वेळ मिळाला का? पुतळा उभारताना अभियांत्रिकी बाबींकडे दुर्लक्ष झालंय का? पुतळ्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले होते का? पुतळा उभारल्यानंतर केलेल्या तपासणीत या बाबी लक्षात का आल्या नाहीत? असे एक ना अनेक सवाल या घटनेनंतर उपस्थित होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये स्थापत्यकलेचा एक नवा आदर्श नमुना तयार केला होता. त्यांच्या काळात निर्माण केलेले गड किल्ले इतक्या वर्षानंतरही आज टिकून आहेत. अशा आदर्श व्यक्तिमत्वाचा पुतळा उभारताना चुका होणे ही बाब Maharashtra सहन करणार नाही. या घटनेची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करण्याची मागणी संपूर्ण Maharashtra करत आहे.